नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गावातील जुन्या जाणत्या मंडळींनी सुरू केलेली महापूर पोहण्याची भिलवडीकरांची परंपरा आजही सुरू आहे. कृष्णामाई जलतरण ग्रुपच्या वतीनं आज आमनापूर ते भिलवडीपर्यंत आनंदाचं पोहणं हा उपक्रम राबवण्यात आला. वेगवेगळ्या वयोगटातील सुमारे सत्तर जणांनी आणि काही मुलींनीसुद्धा यामध्ये सहभाग घेतला होता. या उपक्रमामध्ये भाग घेणारे तरुण आपापल्या जबाबदारीवर जरी आले असले तरी त्यांच्यासाठी नितीन गुरव आपल्या बोटीसह सज्ज होते. रोजचा सराव असल्यामुळे शक्यतो दमछाक कुणाची झाली नाही, तरी पण लाईफ जॅकेट्स, लाईफ रिंगसुद्धा उपलब्ध करण्यात आले होते.
गेले सहा ते सात वर्ष महापूर पोहण्याचा आनंद आहे आणि लहानपणापासून नदीला पोहण्याचा पण अनुभव चांगला आहे माझ्याकडे.
तुला या सगळ्या तुझ्या वडिलांचा, या सगळ्या टीमचा तुला कसा सपोर्ट मिळतोय?
आता या टीममध्ये मला अशा म्हणजे खूप अनुभवी लोकांचा सपोर्ट भेटला आहे. जसं उदाहरण असतील गजानन चौगुले काका, पुन्हा नागनाथ वसगडेकर, सुबोध काका, म्हणजे आमचे वडील सुहास काका, असे खूप अनुभवी लोकांचा मला आज सपोर्ट भेटला. इथपर्यंत पोहण्याचं धाडस किंवा सपोर्ट आज त्यांच्यामुळेच आहे.
परंपरेत मी तर गे- मागच्या सहा सात वर्षांपासून आहे, पण वडिलांकडून ऐकतोय की ही परंपरा पूर्वीपासून चालत आली आहे.
हां हां हां
वडील त्यावेळची किस्से सांगायचे, औदुंबरची किंवा अंकोलोपची लोक पाण्यात उडून भिलवडी येऊन लागायची, भिलवडीची माणसं औदु अंकोलोपला खाली जाऊन लागायची आणि त्या स्वागतासाठी लोक फुटाणे, गरम शे शेंगदाणे, भाजलेली कणसं घेऊन स्वागताला उभं राहायची.
हां हां बरोबर हां बरोबर.
तीच परंपरा भिलवडीकर कित्येक वर्ष आता जोपासत आहेत.
कृष्णामाईला श्रीफळ अर्पण करून आमनापूरच्या पुलावरून या तरुणांनी उड्या घेतल्या. धनगाव, औदुंबर आणि भिलवडीचा पूल पार करत ही मंडळी Krishna घाटावर पोहोचली. त्या ठिकाणी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. अतिशय जल्लोषात, आनंदात, उत्साहात आणि प्रचंड ऊर्जेनं घोषणा देत आनंदाचं पोहणं हा उपक्रम संपन्न झाला. या उपक्रमाविषयी तीनशे पासष्ट दिवस पोहायला असणारे शशिकांत चौगुले आणि महेश शेटे काय म्हणतात ऐकूया. महापूर पोहून जाण्याची परंपरा आहे. अनेक जुन्या पिढीतल्या व्यक्तींनी, जुन्या पिढीतल्या लोकांनी ही परंपरा ज्या पद्धतीनं जोपासलेली होती त्या पद्धतीनं नवीन पिढीने सुद्धा आज ही परंपरा जोपासलेली आहे. आज आपल्यासोबत एक राष्ट्रीय जलतरणपटू महेश शेटे आणि शशिकांत चौगुले आपल्यासोबत आहेत. शशिकांत चौगुलेंना आपण विचारू की किती वर्षाची परंपरा आहे आणि तुम्ही किती वर्ष झाले या परंपरेमध्ये, या पोहण्याच्या परंपरेमध्ये सह सहभागी आहे?
गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही हे सातत्यानं उपक्रम राबवतो. गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही नदीला रोजच्या रोज आंघोळ करतो. नवीन लहान मुलं पण घडवतो आम्ही आणि दरवर्षी आमचा हा उपक्रम आहे. जवळजवळ पाच ते दहा किलोमीटरचं swimming चं अंतर आम्ही लहान मुलांना घेऊन करतो. इथं सुसरीचे बऱ्यापैकी भीती असताना सुद्धा आम्ही म प्रवाहाच्या मध्य भागातून म्हणजे swimming करतो. पुलावरून उडीसुद्धा घेतो आम्ही दरवर्षी. भिलवडीतील नवयुवकांना प्रशिक्षण देण्याचं काम करतो. त्यात लहान लहान मुलींनासुद्धा आम्ही भरपूर swimming शिकवलेलं आहे इथल्या इथं. आणि आजच्या ह्या कॅम्पमध्ये सुद्धा जवळजवळ तीन ते चार सुद्धा लेडीजचं आम्ही ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग घेतलेला आहे.
बरोबर. बरं, आज महेश मला सांगा की आज आज ज्या पद्धतीने तुम्ही हा जो swimming चा ट्रॅक होता आमनापूर ते भिलवडी, साधारण किती वर्षापासून किती वर्षापर्यंतचा साधारण वर्ग होता यामध्ये?
साधारण सोळा वर्षापासूनच मुलं आणि मुली यात भरपूर प्रमाणात होते.
हां,
कारण ते युवकांच्यासाठीच हा उपक्रम आहे.
बरं.
युवकांना यात जागृती व्हावी म्हणून हा केलेला आहे. तर तिथनं पुढं पंच्याऐंशी वर्षापर्यंतची ओल्ड एजचे माणसं यात सहभागी झाली होती. साधारण एक सहा सात किलोमीटरचा टप्पा आहे.
मगाशी तुम्ही सांगितलं की आम्ही लहान मुलांना किंवा नवीन तरुणांना शिकवण्याचं ट्रेनिंग किंवा पोहण्याचं ज्या पद्धतीने ट्रेनिंग देत आहेत त्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करताय. मगरीची भीती आहे, तुम्ही दोघं पण राष्ट्रीय खेळाडू आहेत, आणखी बरेच आपल्या गावात राष्ट्रीय खेळाडू आहेत. आत्ता शासनानं या ठिकाणी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय? आता साधारण पोहण्याचा झोन इथं नाही, सुसरीची भीती आहेच, तरी पण तीनशे पासष्ट पासष्ट दिवस तुम्ही रोज इथं सरावासाठी असता, पोहण्यासाठी स्वतंत्र काय व्यवस्था केली पाहिजे?
काही नाही, आम्हाला असं मंडळाला असं वाटतं की इथल्या भागातल्या ज्या सुसरी आहेत जवळपासच्या, त्यांनी धरून त्यांचा एखाद्या म्हणजे पुनर्वसन त्यांचं करावं.
हां,
आम्ही असं म्हणत नाही की त्यांना मारून टाका किंवा हे करा. शासनाच्या धोरणानुसार त्यांनी त्यांना धरून नेऊन किंवा चांदोली पार्क म्हणा, चांदोली धरण म्हणा, इकडे तिकडे एक पाच पन्नास इथल्या जवळपासच्या सुसरी जरी नेल्या तरी एवढा एवढा ट्रॅक भरपूर होतो swimming ला. म्हणजे एवढी व्यवस्था शासनानं करावी एवढी विनंती आहे.
आता जवळजवळ तुम्ही <clears throat> पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे किंवा कुठलाही ऋतू असू दे, महेश प तीनशे पासष्ट दिवस तुम्ही पोहायला असता, सुसरीचं तुम्हाला नित्य दर्शन आहेच. काही वेळेला मी असं बघितलंय, मी स्वतः त्यावेळेला सुद्धा होतो की तुम्हाला पाण्यात सुसर असताना सुद्धा तुम्ही धाडसाने पोहायला जाताय, भीती वाटत नाही का?
भीती वाटते, पण असं नाही की बाबा एक वीस पंचवीस जणांचा ग्रुप असतोय, त्यामुळे भीतीचं प्रमाण कमी आहे.
हां
सध्या इथं आमच्याकडे जवळजवळ शंभर पोरं आणि आहेत माणसं पोहायला येणारी सकाळी, त्यामुळे भीती वाटत नाही.
हां हां
ॲक्च्युली भीती सुसरीची आहेच.
बरं, आता गेल्या अनेक वर्षापासून तुमचा हा पोहण्याचा उपक्रम शशिकांत चौगुले सुरू आहे, तर अखंडितपणे चालू राहील याबद्दल तुम्हाला म्हणजे कुठं तुम्हाला भीती वाटते? आता यांची सुरक्षा असेल किंवा त्यांना लाईफ जॅकेट्स असतील, कशा पद्धतीने तुम्ही त्याबाबत प्रयत्न करताय?
एक सुसर हा प्राणी सोडला की इथं लहान मुलांना आम्ही स्वतः शिकवतो, इन्नर घेऊन किंवा कॅन बांधून म्हणा.
हां
आता भोपळे मिळत नाही आहेत किंवा भोपळा हा विणायला येत नाही जुन्या लोकांना नसल्यामुळं, तर आम्ही कॅन विणतो, इन्नर घेतो.
हां
यामध्ये या पद्धतीनं लोकांना आम्ही लहान मुलांना आम्ही शिकवतो, जनजागृती करतो की बाबा तुम्ही नदीला या. एखादा मंडळातील माणूस आमचा जरी आला नाही swimming ला तरी आम्ही त्याच्याशी संपर्क साधतो, बाबा तुझ्या काय अडचणी आहेत काय नाही, किंवा त्याच्या घरी जातो, आजारी पडला किंवा काय काढला किंवा उद्या दुसऱ्या दिवशी तू ये swimming ला. तर सातत्यानं पाठपुरावा करून आणि ह्याची संख्या कशी वाढवता येईल ते जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही मंडळाच्या मार्फत करतो.
बरं, आज बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय ज्या ठिकाणी नदी आहे त्या ठिकाणचे बरेच युवक होड्यांच्या स्पर्धेमध्ये भाग घेताना आपल्याला दिसतात. आपल्या इथं मात्र अजून होड्यांच्या स्पर्धेमध्ये भाग घेताना कुठे हालचाल दिसत नाही, त्या बाबतीमध्ये काय तुमचं म्हणणं आहे?
त्या बाबतीमध्ये होड्यांच्या स्पर्धा चांगल्याच आहेत, त्याच्याबद्दल काय नाही. पण भिलवडीची परंपरा नाही खरं तर चालू व्हायला कसलीही अडचण नसायला पाहिजे.
हां,
त्या निमित्तानं सुद्धा पोहायला येणाऱ्यांची आणि चांगलं नावाडी तयार होणाऱ्याची संख्या हीच वाढेल.
बरं, आणखी एक माझा चौगुले तुम्हाला प्रश्न आहे. तुमच्यानंतर राष्ट्रीय खेळाडू म्हणून मला वाटतं अजून एकही खेळाडू तयार झाला नाही. सुसरीची भीती असेल किंवा पोहायला येणाऱ्यांची संख्या कमी झाली असेल, या बाबतीमध्ये तुम्ही काय पद्धतीने प्रयत्न करणार आहे?
राष्ट्रीय खेळाडू न होण्याचं कारण म्हणजे दीपकराव असं आहे की नदीचं पाणी आणि swimming टँकचं पाणी पाणी याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा म्हणजे फरक आहे.
हां हां
आणि आपल्या भागात swimming टँक नसल्यामुळं आपले खेळाडू या पाण्यातून त्या पाण्यात जात असताना असं जमलिंग होतं त्या लोकांमुळे, खेळाडूंचं. त्यामुळे ह्या swimming कडं विद्यार्थ्यांचा कल सुसरीमुळं फार कमी झाला आहे. तरीसुद्धा आम्ही आमच्या मुलाबाळांना नॅशनलपर्यंत ने नेलेलं आहे. आम्ही आमच्या मुलांना म्हणा, महेशच्या मुलांना म्हणा किंवा गावातील ठराविक मुलांना म्हणा, आम्ही नॅशनलपर्यंत नेण्याचा काटोकाट प्रयत्न करणार आहे. आणि इथून पुढे याच्यामध्ये जास्तीत जास्त सुधारणा करून जास्तीत जास्त नवयुवक पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
त्याचबरोबर दीपकराव की शाळेनं सुद्धा तेवढाच प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण शाळेत त्या पद्धतीचा आता swimming चा शिक्षक नाही आहे की ज्याने किनीकर सर असतील, ज्यांचे आतो आतोनात प्रयत्न करत होती माणसं.
बरोबर बरोबर. आज ज्या पद्धतीनं या कृष्णामाई जलतरण ग्रुपनं आनंदाचं पोहणं नावाचा एक उपक्रम घेतला, त्या उपक्रमामध्ये साधारण पन्नास ते सत्तर युवक आणि काही युवतीसुद्धा भाग घेतलेला होता. तर येणाऱ्या नवीन पिढीसाठी हा एक अत्यंत चांगला उपक्रम आहे. व्यायाम प्रकार सुद्धा अतिशय चांगला आहे. एक सुसरीची भीती सोडली तर इतर बाबतीमध्ये पोहायला येणारी कुठलीही अडचण नाही. शशिकांत चौगुले, महेश शेटे, त्याची बरीच ज्येष्ठ मंडळी, राजाराम येसुगडे गुरुजी असतील किंवा श्रीकांत निकम असतील, ही बरीच मंडळी पोहायला शिकवायला तयार आहेत. त्यामुळं या निमित्तानं, आजच्या या उपक्रमाच्या निमित्तानं माझी सर्वांनाच विनंती आहे, खास करून आमच्या युवा पिढीला, की आपण या सगळ्या खास करून अतिशय चांगल्या जलतर जलतरणपटूंच्या मार्गदर्शनाखाली रोजच्या रोज पोहायला यावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो.